बाळाला टाकणार आणि मी उडी घेणार. आई झाल्यावर अदिती सारंगधर हिची होती ही अवस्था. प्रत्येक स्त्रीसाठी आईपण हे एक सोनेरी स्वप्न असतं. कित्येकांच्या आयुष्यातील हे स्वप्न सत्यात उतरलेलं पाहायला मिळतं. पण हा आईपणाचा अनुभव घेत असताना स्त्रीला सुरुवातीला अनेक यातना सहन कराव्या लागतात. एवढंच नाही तर रात्र रात्र जागून त्या टप्प्यातून तिला प्रवास करत पुढे जावं लागतं. अर्थात हा प्रवास प्रत्येक आईसाठी नक्कीच सोपा नसतो. त्याचमुळे कधीकधी तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. नेमका हाच अनुभव अभिनेत्री अदिती सारंगधर हिने घेतला. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीतून अदिती सारंगधरने त्या कठीण काळातल्या आठवणींना उजाळा दिला. या प्रवासात तिला खूप डिप्रेशनचा सामना करावा लागला होता असं ती सांगते. वादळवाट, लक्ष, नवे लक्ष, येऊ कशी तशी मी नांदायला अशा कित्येक मालिका तसंच चित्रपटांमधून आदितीने अभिनयाचा ठसा उमटवला. दोन हजार तेरा साली सुहास रेवंडेकर तिने लग्नगाठ बांधली. मुलगा अरिनच्या जन्मानंतर आदिती पुन्हा अभिनय क्षेत्रात आली. अर्थात लक्ष या मालिकेच्या सेटवरती तिच्या मुलाला घेऊन जायची, त्यामुळे मुलाची काळजी मिटायची. पण जेव्हा अरिनचा जन्म झाला तेव्हा मात्र कोणीच मदतीला नसल्याने आदिती खूप त्रस्त झाली होती. याच दरम्यान आदिती कधीकधी अचानक रडायला लागायची. याबद्दल ती सांगते, तेव्हा मी डिप्रेशनमधून जात होते. ती कधीही रडते पण लोकांना वाटतं की ती नॉर्मल आहे, मुलाची काळजी घे असं सांगतात. पण नाही, मला हे आवर्जून सांगावं असं वाटतं की बाळंतीण झालेल्या बाईची काळजी घ्या. ती जर आनंदी राहिली तर मुलाची काळजी कोणीही घेऊ शकेल. ती तिच्या मुलाची काळजी घेणारच ना, ती तिच्या मुलाला थोडंच वाऱ्यावर सोडून देणार आहे का? त्या काळात मला भेटायला येणारी माणसंही बाळाला बघायला यायची. पण मला असं म्हणायचं आहे, तुम्ही त्या आईला बघायला जा. तिने पण तेवढंच सोसलं आहे, कदाचित जास्त. पण लोकांना याबद्दल काहीच वाटत नाही. ते फक्त विचारतात, बघू गं बाळ कसं आहे. पण तेव्हा मी माझं बाळ कोणाच्याच हातात देत नव्हते. मी सरळ सांगायचे की माझ्या बाळाशी लांबून बोलायचं. त्याला काही इन्फेक्शन झालं तर तुम्ही रात्रीचं जागायला येणार नाही किंवा औषध पाजायला येणार नाहीत. माझ्या मदतीला त्यावेळी कोणीच नसायचं. आई नाही, सासू नाही, वडील होते पण ते कल्याणला. ते डॉक्टर असले तरी आजीला सोडून येऊ शकत नव्हते. माझ्या नवऱ्याला पण वडील नाहीत, त्यामुळे जवळ कुटुंब म्हणावं असं कोणीच नव्हतं. दुर्दैवाने मेड, ज्याला उत्तम अनुभव आणि ज्ञान असावं असं आजूबाजूला कोणीही नव्हतं. त्यामुळे अशी परिस्थिती आली, बाळाला आता टाकणार आणि मी पण उडी मारणार. मी खिडकी लावून घेतली आणि आजपासून खिडकीच्या जवळ जायचं नाही असं ठरवलं. तेव्हा मी काउन्सिलरकडे गेले आणि माझी परिस्थिती त्यांना सांगितली.